रवी न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
श्री सत्यजित देशमुख.
अध्यक्ष महोदय, शिराळा विधानसभा मतदारसंघातील हिंस्र व वन्यजीव प्राण्यांच्या उदाहरणार्थ बिबट्या, गवा, रानडुक्कर, अजगर अशा वन्य प्राण्यांचा त्यांचा अधिवास सोडून मानवी व पाळीव प्राण्यावर वाढत्या हल्ल्यामुळे गाव वाडीवस्तीमधील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने स्थानिक नागरिकांना घरातून शेती व अन्य अत्यावश्यक कामासाठी बाहेर पडणे सुद्धा जीवावर बेतत आहे. कालच एक उदाहरण तुम्हाला सांगतो. सर्जेराव मारुती खबाले, राहणार कापरी, तालुका शिराळा यांच्यावरती पेठ शिराळा रस्त्यावरती रेठरे धरण गावाच्या हद्दीत दुचाकीवरून प्रवास करीत असताना अचानक रस्त्यावर बिबट्या आल्याने बिबट्यानं झडप मारल्याने त्यांचा अपघात झाला आणि त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झालेली आणि प्रकृती खूप चिंताजनक आहे. दोन ते दोन वर्षापूर्वी तडोळे तालुका शिराळा येथे सुद्धा एक ऊसतोड करण्यासाठी आलेल्या ऊसतोड कामगाराच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. वन्य प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यातून बचाव करण्यासाठी शासनाच्या वन विभागाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासह शेतकऱ्यांचे होत असलेले मृत्यू तसेच शेतीचे होणारे अतोनात नुकसान रोखणे, अजगरांची शोध मोहीम राबवून त्यांना पकडून सर्पोद्यानात सोडणे, गव्यांच्या हल्ल्यातून नागरिकांचे व पिकांचे संरक्षण होण्यासाठी गुडे ते बांबरवाडी, खुनलापूर ते मिरुखेवाडी तसेच रेळे व परिसरात काही ठिकाणी चरी संरक्षण भिंती बांधणे, शेतीची नासधूस करणाऱ्या रानडुकरांना मारण्याची परवानगी शेतकऱ्यांना देण्यासाठी मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक कार्यालय कोल्हापूर, उपवनरक्षक अधिकारी सांगली यांना वरिष्ठ स्तरावरून योग्य ते आदेश देण्यात येणे, त्याचप्रमाणे बिबट्यांना पकडून मानवी अधिवासातून त्यांच्या वन्य अधिवासात सोडणे, उपरोक्त गंभीर प्रकरणाचा अनुषंगाने वन्य प्राण्यांच्या वाढती वाढत्या गंभीर घटना रोखण्यासाठी हल्ल्यामुळे झालेल्या जखमींना तातडीची आर्थिक मदत करण्यासह हल्ल्याच्या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांना तसेच शेती नुकसानधारकांना त्वरित आर्थिक मदत करून स्थानिकांना दिलासा देण्याबाबत शासनाने कारवाई करावी व उपाययोजना कराव्यात. साहेब, इथं माझी एवढीच विनंती आपल्याला आहे की आमच्याकडं मंदूर, धनगरवाडा आणखीन त्या परिसरामध्ये आपलं एक फार मोठी चांदोली अभयारण्याची कॉलनी आहे. तिथं परवा एकवीस फुटी अजगर सापडला होता. काही वन्यमित्रांनी त्याला धरून मग परत त्याला अधिवासातनं बाहेर सोडलं, तिथनं बाहेर सोडलं. तसंच साहेब, एक बिबट्याची सफारी, बिबाट सफारी कुठंतरी काढता आली आणि या सगळ्या बिबट्यांना जर घेऊन तिकडे नेण्यात आलं तर फार बरं होईल. कारण का आता प्रत्येक ऊसाच्या शेतामध्ये कुठंतरी चार पाच बिबटे त्यांची पिल्ली तिथं ठेवतात आणि त्याचा खूप मोठ्या पद्धतीनं मानवीय आपल्या असणाऱ्या जीवनावरती त्याचा प्रादुर्भाव व्हायला लागलेला आहे. ह्याची गंभीर नोंद सरकारनं घ्यावी आणि वन खात्याला योग्य पद्धतीचे आदेश करावे.